महाराष्ट्राला नैसर्गिक सानिध्य हे अफाट लाभलेले आहे. त्यासोबतच महाराष्ट्राचा इतिहास देखील तसं तेवढाच प्रसिद्ध आहे आणि या दोघांसोबतच महाराष्ट्राला संतांचा, वारकऱ्यांचा वारसा देखील आहे. यालाच अनुसरून मिलिंददादा वाळंज युवा मंचाकडून एक अनोखा उपक्रम जो आहे तो करण्यात येणार आहे. हा असा उपक्रम जो आहे तो महाराष्ट्रात प्रथमच होत असल्याचा दावा यांच्याकडून तो करण्यात येतो आहे. हा उपक्रम असणार आहे खेळ रंगला वारकऱ्यांचा, जो सूस येथं पार पडणार आहे किंवा सूस येथं होणार आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत आता स्वतः दादा आहेत. दादा, नेमका कसा असणार आहे हा उपक्रम आणि नेमकी कशी असणार आहे संपूर्ण प्रक्रिया वगैरे?
येत्या 28 तारखेला हा उपक्रम आपण घेत आहोत. याचं मुख्य आयोजन आहे की वारकऱ्यांना एक दिवस स्वतःसाठी त्यांनी काढून त्या खेळामध्ये सामील व्हावं, त्याचा आनंद लुटावा, असं ह्या खेळामागचं मुख्य उद्देश आहे. आणि वारीतील पारंपरिक खेळ समाजापुढं यावेत आणि समाजाला देखील त्याचं समाजाला ते समजावं, हे या खेळ रंगला वारकऱ्याचा या प्रोग्राम मागचं मुख्य उद्देश आहे.
आजोबा, तुम्ही काय सांगाल? तुम्ही देखील वारकरी संप्रदायातून येता, अशा प्रकारचे खेळ तुम्ही थोड्या वेळापूर्वी वारकऱ्यांचे जे खेळ असतात ते शरीरासाठी किती चांगले असतात याचं तुम्ही एक उदाहरण किंवा बऱ्याच गोष्टी सांगत होता. त्या काय गोष्टी होत्या ज्या या प्रकल्पाच्या माध्यमातून तुम्ही समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहात?
हां, आज काय झाले, विज्ञानाच्या माध्यमातून प्रत्येकजण आज स्वतःसाठी पळतो आहे, पण जेवढं स्वतःसाठी पळत असताना तो स्वतःच्या शरीराची काळजी तेवढी घेताना दिसत नाही. म्हणून आज समाजात जर आपण पाहिलं तर आवेळी अनेक लोकांना अनेक आजार झालेले पाहायला मिळतात. मग ते जर आजारावर जर आपल्याला मात करायची असेल तर वारकरी संप्रदायानं खरं म्हणजे समाजावरही समाज स्वास्थ्यही राखलेलं आहे वारकरी संप्रदायानं, आणि तुमचं माझं स्वास्थ्यसुद्धा वारकरी संप्रदायानं राखलं आहे. तर कसं राखलं आहे? विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, म्हणजे समाज हा एकच आहे. समाजामध्ये जातीभेदाच्या पलीकडे वारकरी संप्रदायाने नेलेला आहे. समाजामध्ये एकता ठेवण्याचं काम वारकरी संप्रदायाने केले, पण एकतेच्या बरोबर आपलं स्वतःचं स्वास्थ्य चांगलं कसं राहील आज हे फार गरजेचं आहे. मग हे वारकऱ्यांना तर खेळाच्या माध्यमातून ते आपल्याला दिलेलं आहे, आणि ते वारकऱ्यांचे खेळ स्वतःला कसे फिटमध्ये राहतात, त्याचं स्वास्थ्य कसं चांगलं राहतं, हे मिलिंद दादांनी त्यांनी एक आकांक्षा म्हणजे मनोदय व्यक्त केला की हा समाजापर्यंत तो वारकरी संप्रदायाचे खेळ समाजापर्यंत गेलं पाहिजे, कारण की हे सुद्धा समाजापर्यंत पोहोचवणं हे सुद्धा सामाजिक काम आहे, हे फार मोठं काम आहे.
की जे फक्त वारकरी सोडला तर हे खेळ वारकऱ्यांचे अजून कोणाला माहिती नाहीत. मग हे खेळ समाजापर्यंत जावं, समाजाचंही स्वास्थ्य चांगलं प्रत्येकाचं राहावं, ही खरी भूमिका मिलिंददादाची आहे. आणि ती भूमिका इथं करत असताना अनेक खेळ आहेत. फुगडी आहे, काठोट काना आहे, किंवा आपण त्याला लोगरी म्हणतो आपण, किंवा कांदाफोडी म्हणतो ग्रामीण भाषेमध्ये ती आहे, किंवा दोघांची फुगडी पाहतो, इथं चौघांचीही केली जाते, तिघांचीही केली जाते, त्याच्यामध्ये एक जणमध्ये ठेवला जातो. याच्यातनं काय साध्य होतं? याच्यातनं एक साध्य होतं की तुमच्या हातातले जे स्नायू आहेत ते बळकट होण्याचं काम फुगडी करते, मेंदूचंही रक्तपुरवठा काम देण्याचं चांगलं करतं. दुसरं पावले आहेत, पावल्या काय करतं, तुमची विचारशक्ती चांगली वाढवते. आज काय होतं, आपण धावपळीच्या जीवनामध्ये ह्या काही गोष्टी कमी व्हायला लागल्यात, माणसाचं स्वास्थ्य राहत नाही. पण ह्या सहज आपण कोणतंही काम करत असताना ही वारकरी संप्रदायाचे खेळ बसल्या जागेवर सुद्धा आपले काही खेळ आहेत ते आपण करू शकतो. तर हे वारकरी संप्रदायानं आपल्याला दिलेले आहेत आणि ते सर्वांच्यापर्यंत पोहोचावं आणि आज समाजाचं मानसिक स्वास्थ्य चांगलं वाढावं हे सुद्धा खरंच समाजसेवेतला एक भाग आज आहे. प्रत्येकजण वेगळ्या अंगानं पाहतो, पण इकडं कोणी पाहतच नाही. जर तुमचं मानसिक स्वास्थ्य जर चांगलं असेल तर तुम्ही कुठं गेला तरी प्रत्येक काम हे तुमचं चांगलं होत असतं.
दादा, या सगळ्या संदर्भात नोंदणी कशा प्रकारे आहे, ऑनलाईन, ऑफलाईन, आणि आतापर्यंत किती वारकऱ्यांनी या उपक्रमासाठी नोंदणी केलेली आहे?
याची ऑफलाईन नोंदणी आहे. आम्ही आमच्या भागातले म्हणजे मुळशीमधले गावांना आम्ही ते लकी ड्रॉचे फॉर्म पाठवलेले आहेत आणि त्या फॉर्म भरून ते लोक त्याची नोंदणी करतायत आणि आत्तापर्यंत अप्रॉक्सिमेट 2,500 ते 2,500 लोकांची नोंदणी झालेली आहे. म्हणजे असं Offline offline offline.
ऑफलाईन पद्धतीने. आत्ता तुम्ही जे सांगितलेत की 10 विशेष जोडप्यांना संपूर्ण एक विजेतं म्हणून विमानस्वारी करवण्यात येणार आहे, तर ते सगळे बक्षीस कशा प्रकारे असणार आहे, ते निवडणार कसे आहेत ते जोडपे?
ते लकी ड्रॉ ठेवलेलं आहे. त्याच्यात आता मिलिंद दादांनी सांगितलं आहे की सगळ्यांना फॉर्म दिलेत, ते सगळ्यांची फॉर्म भरून दिलेत. त्यांना त्याच्यातली एक चिठ्ठी त्या लकी ड्रॉच्या बॉक्समध्ये टाकणार आणि त्या सगळ्या चिठ्ठ्या एकत्र मिक्स करणार, त्याच्यातनं 10 चिठ्ठ्या उचलल्या जाणार आणि जे लक्की असेल त्यांना अयोध्या आणि काशीला विमान प्रवास होणार दोन्ही जोडप्यांचा, नवरा बायको सकट देणार आहे. आणि वारकऱ्यांना जर एक सर्व ग्रामीण भागातला वारकरी असतो त्याला जर विमानाने प्रवास होत असेल तर त्याच्या मनात निश्चित उत्सुकता जास्त राहणार आणि आनंद देखील प्रगट होणार, असा एक हेतू आहे त्याचा. आणि त्याचं मागं स्वस्त एकदम चांगलं राहणार की मला प्रवास विमानाने करायला मिळतो, याच्यात समाधान राहणार वारकरीचा, हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. कारण सर्वसामान्यांना पण हे उपलब्धता मिळावी सुविधा, हा मिलिंददादांचा त्याच्या मागचा हेतू आहे. आणि आमचाही हेतू असा आहे की हे सगळे खेळ आहेत ते वारकऱ्यांचे खेळ जेवढे प्रसिद्ध होतील त्यामुळे सगळ्या लोकांना स्वस्थ चांगलं राहील, शारीरिक प्रकृती चांगली राहील. त्यांनी देखील वारकऱ्यांमध्ये येऊन प्रॅक्टिस करावी असं नाही, ही प्रॅक्टिस घरी केली तरी देखील त्यांना त्याचा फायदा निश्चितपणे होऊ शकतो असं मला वाटतं.
एक शेवटचा प्रश्न, जास्तीत जास्त वारकऱ्यांनी या उपक्रमामध्ये सहभाग घ्यावा यासाठी एक अभंगातून तुम्ही वारकरी संप्रदायाला कशी साथ घालाल?
हां, यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, नलगे विचार नलगे चिंता कोणाचे. मग इथं सर्वांनी या, इथं बाकीच्यांना इथं कोणाचंही नाही. जरी मिलिंद दादांनी खरं म्हणजे आता हा उपक्रम घेतलेला आहे, ह्याचं अनुकरण मला वाटतं महाराष्ट्रातील सर्वांनी करावं. जर आपल्याला आज काय होतं, आपण सर्व काही मिळवण्याच्या प्रयत्नात आहोत, पण शरीर संपदा कधी मिळणार आहे? सर्वात जर श्रेष्ठ संपदा असेल तर आपली शरीर संपदा आहे आणि ते जर मिळवण्याचं काम कोण करत असेल तर एकमेव वारकरी संप्रदाय देत आहे. आणि ते संप्रदायाचे काम मिलिंद दादांनी आज समाजासमोर आणण्याचं फार मोठं काम केलं. इथून मागं ते झालेलं नाही. अनेक वारीच्या वाटाने अनेकांनी ते खेळ दाखवले जातात, पण त्या खेळाच्या पाठीमागची भूमिका आणि त्या खेळाचे फायदे आज कोणी तुम्ही आम्ही बघा, प्रत्येकजण बाहेर पडतो तो काहीतरी फायदा बघून पडतो. मग आज हे जो काय मानसिक फायदा आहे, शारीरिक फायदा आहे, हा सर्वात श्रेष्ठ फायदा आहे आणि तो दादांनी हेरला आणि समाजाला आज काय गरजेचं आहे नेमकं तो कसा देता येईल आणि तो हेरला आहे. आणि म्हणून दादांनी काय केलं की खेळ रंगला वारकऱ्यांचा हे फार समर्पक नाव दिलं आहे. आणि मला वाटतं हा सर्व वारकऱ्यांपुरतं मर्यादित नाही, तर अगदी लहान थोर, मग तो कोणत्याही जाती धर्मातला असू द्या, त्याला त्याचं काही संबंधित येत नाही. त्यांनी फक्त फिटनेस राखावा हा फार महत्त्वाचा उद्देश दादांच्या माध्यमातून आज जातोय आणि तो सर्वांनी फायदा त्याचा घ्यावा असं मला वाटतं.
नक्कीच मिलिंददादा युवा मंचाकडून खेळ रंगला वारकऱ्यांचा या अनोख्या उपक्रमाचं आयोजन येत्या 28 तारखेला करण्यात येत आहे आणि विशेष म्हणजे खेळाच्या मार्फत स्वास्थ्य कसं जपावं हा जो संदेश आहे तो समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी हा सगळा उपक्रम जो आहे तो घेतला जात असल्याचं मेन उद्दिष्ट जे ते या उपक्रमात दडलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पुण्याहून मी Shivani Lakde, Times of Maharashtra.